Sunny लिओनीचा कोणताही चित्रपट असू दे, पहिल्यांदा तिची चर्चा होते ती पॉर्न स्टार म्हणूनच. अभिनेत्री जरी झाली असली तरी सनी लिओनीला बऱ्याचदा या गोष्टीचा सामना करावा लागतो, कारण तिचा इतिहास पाहिला तर सनी लिओनी पूर्णपणे एक पॉर्न स्टार होती. पण पॉर्न स्टार होण्यामागे नक्की कारण काय होतं, चला पाहूया. सनीचा जन्म 1981मध्ये सर्निया, ओंटारियो, कॅनडामधील एका पंजाबी कुटुंबात झाला. सर्वसामान्यांचं कुटुंब असतं अगदी तसंच कुटुंब होतं. पण तिचे वडील इंजिनियर असल्यामुळे वयाच्या 10व्या वर्षीच ती कॅनडाला शिफ्ट झाली होती. तिची आई गृहिणी होती. USAला शिफ्ट झाल्यानंतर सनीचं राहणीमान तिथलंच होतं, त्याचबरोबर शिक्षणसुद्धा तिथलंच होतं. तिला एक भाऊ असून त्याचं नाव संदीप सिंग वोहरा असं आहे. संदीप अमेरिकेतील प्रसिद्ध शेफसुद्धा आहे. पण सनी लिओनीने तिच्या मुलाखतीत एकदा सांगितलं होतं की तिने बिझनेसच्या दृष्टिकोनातून पॉर्न इंडस्ट्रीत पदार्पण केलं होतं. जेव्हा ती टीनेजमध्ये होती तेव्हा सनी लिओनी एका बेकरीमध्ये काम करायची. इथे काम करत असताना तिची एक मैत्रीण होती जी पेंटहाऊस म्हणजेच अडल्ट इंडस्ट्रीतील प्रसिद्ध मॅगझिन आहे याच्यासाठी काम करायची. तिथं तिला या मॅगझिनबद्दल कळलं आणि त्यानंतर तिने यामध्ये पार्टिसिपेटसुद्धा केलं. त्यावेळी तिला $1 लाख म्हणजेच आजच्या काळानुसार 68 लाख रुपये मिळाले होते. पहिल्यांदा तिने जेव्हा तिच्या आईवडिलांना या क्षेत्राविषयी सांगितलं तेव्हा तिचे आई-वडील नाराज झाले होते. पण जेव्हा तिने समजावून सांगितलं की मला माझ्या आयुष्यात माझ्या मनाप्रमाणे जगायचं आहे आणि याच क्षेत्रात काम करायचं आहे असं म्हटल्यानंतर खूप प्रयत्नानंतर तिच्या आई-वडिलांनी याला होकार दिला होता. इंटरनेटवर मोस्ट सर्च पीपलच्या यादीत सुद्धा सनी लिओनीचं नाव आहे. 82.20 कोटींची संपत्तीची मालकीण असणारी सनी लिओनी महागड्या आलिशान गाड्या, त्याचबरोबर एका चित्रपटासाठी 4.5 कोटी रुपये घेते. 13 मे 1981ची जन्मलेली सनी लिओनीचा बर्थडे 13 मेला असतो. सनी लिओनी जेव्हा पॉर्न इंडस्ट्रीत काम करायची तेव्हा तिने काही अटी घातल्या होत्या. 2007मध्ये तिने 6 अडल्ट सिनेमे साईन केले होते आणि त्यासाठी तिने एक अट ठेवली होती, म्हणजे सर्व पॉर्न सिनेमामध्ये तिचा बॉयफ्रेंड म्हणजेच मेट एरिक्सन याच्यासोबतच ती काम करणार होती. पण काही काळानंतर दोघांचं ब्रेकअप झालं आणि त्यानंतर तिने त्याच्यासोबत काम करण्यास नकार दिला. 2011मध्ये 3 वर्षाच्या रिलेशनशिपनंतर डॅनियल वेबरसोबत तिनं लग्न केलं होतं. लग्नानंतर सनीच्या आयुष्यात खूपच फरक पडला. तिच्या पतीलाच म्हणजे डॅनी वेबरला तिचं काम आवडत नसायचं. त्यानंतर तिने पॉर्न इंडस्ट्रीला रामराम ठोकला आणि बॉलिवूडमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तिच्या हिंदीवरून बॉलिवूडमध्ये सुद्धा तिची खिल्ली उडवली गेली. पण सनीने याला न जुमानता वेगवेगळी कामे केली. आता आपण बघतो की बॉलिवूडचं आयटम सॉन्ग असू देत, त्याचबरोबर एखादी हॉट आणि बोल्ड भूमिका असू देत, सनी लिओनीला नक्कीच काम मिळतं. MTV चॅनलवरील स्प्लिट्स विलामध्ये सुद्धा जज म्हणून सनी लिओनी काम करत असते. या इंडस्ट्रीत येण्यामागे सनी लिओनीची परिस्थिती असू देत किंवा तिचं स्वप्न, सर्वस्वी निर्णय हा तिचा होता.